नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र प्रवीण भदाने आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आपल्यासाठी आपल्या Ecozen कंपनीचा Ecotron single phase controller म्हणजे एस पी सी याचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, इथे पाच एच पीची सिस्टम आहे, बघू शकता तुम्ही. इथे दाखवतो तुम्हाला. इथे हा पाच एच पीचा पंप आहे आणि इथे लाईटचा कोणताही पर्याय नाही आहे. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांनी आपला Ecozen कंपनीचा एस पी सी कंट्रोलर घेतलेला आहे, सिंगल फेस कंट्रोलर, आणि तो आपण बसवलेला आहे. तिकडे आपल्याला बघायला मिळू शकतो बोरवेल आहे, अडीचशे फूट बोरवेल आणि दीड एच पीची त्याच्यात मोटर आहे सिंगल फेस. तर ती पण मोटर आपण चालू करून दाखवली त्यांना. त्यांच्याकडे पिठाची गिरणी आहे आणि घरातला त्यांचा फॅन वगैरे ते सगळा लोड तो पण चालू करून दाखवला आहे. इथे हा एस पी सी कंट्रोल आपण कंट्रोलर इथे बसवलेला आहे. मित्रांनो, आपण शेतकरी बांधवांशी जाणून घेऊ त्यांना कसा वाटला आपला कंट्रोलर. आपले शेतकरी बांधव आहेत आपल्या इथे, आपण त्यांना विचारू कसं वाटलं तुम्हाला आपलं Ecotron controller?
एकदम चांगलं वाटलं रे. आम्ही आमच्याकडे लाईटीची सोय नाही, काही नाही. मग सगळे आपले चक्की चक्कीचे पीठ आपले हे केले.
बोल.
आम्ही कंट्रोल घेतलं आहे. मोटर आपले बोरमध्ये मोटर हे केले, घरमध्ये लाईट लाईट घेतले आणि फॅन बिन लावले. आपली चक्की पिठाची पिठाची गिरणी घेतली.
पिठाचे
हे कंट्रोल आल्यामुळे आम्हाला सगळी घराची वस्तू, लाईट लाईट काही सगळं फॅन बिन सगळे चालू केले. सगळं बोर काही सग सगळं केलं आम्ही चालू. कंट कंट्रोल चांगला वाटत.
कंट्रोलर कसा वाटतो तुम्हाला? आपल्या शेतकरी बांधवांना घ्यावा, शेतकरी बांधवांनी घ्यावा असं तुम्हाला वाटतं का?
हां हां घ्यावा असं चांगलं असं वाटतं. स हां फायदा चांगला आहे.
शेतकरी बांधवांनी घेतल्यानंतर त्याचा फायदा चांगला आहे, तुम्हाला घेऊन चांगला वाटलं.
हां चांगलं वाटलं.
ठीक. Ecozen कंपनीची सर्व्हिस कशी वाटली?
हां चांगलं ना वाटलं.
चांगली आहे.
हां धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, बघा, आपण शेतकरी बांधवांकडनं जाणून घेतलं, त्यांनी सगळ्या वस्तू चालवून बघितल्या तर सगळ्या व्यवस्थित चालत आहे. इथं आपण बघू शकतो हा पाच एच पीचा सोलर पंप आहे आणि ह्या सोलर पंपाचे जे पॅनल आहेत यांचा सप्लाय घेऊन आपण त्यांच्या घरातला जो लोड आहे तो सगळा चालवून दाखवला आहे त्यांना. याच्यावरती त्यांनी ही बोरवेलची जी दीड एच पीची मोटर आहे इथे शेतामध्ये दिसते आपल्याला, ती चालू केली मित्रांनो. त्यानंतर घरातील त्यांच्याकडे पिठाची गिरणी आहे एक एच पीची, ती पण चालवली आणि घरातील फॅन लाईट वगैरे ते पण चालवले. ज्यावेळेस आपल्याला सोलर पंप वापरायचा नाही त्यावेळेस आपण ह्या कंट्रोलरवरून सप्लाय घेऊन आपला घरचा लोड चालवू शकतो मित्रांनो. तर तुम्हाला पण कंट्रोलर घ्यायचा असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे एक्क्याण्णव अडुसष्ट साठ त्र्याऐंशी शहात्तर. धन्यवाद मित्रांनो.